आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास. कडेगाव येथे गगनचुंबी ताबूतांच्या भेटींचा सोहळा उत्साहाने संपन्न. दीडशे वर्षांची परंपरा, सामाजिक सलोखा जपणारा आणि उंच ताबूतांसाठी प्रसिद्ध असलेला कडेगाव मोहरमच्या ताबूत भेटीचा दिमाखदार व डोळ्यांचे पारणे फेडणारा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने मोठ्या थाटात आज संपन्न झाला. हा भेटीचा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारो भाविक आले होते. विशेषतः सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे जिल्ह्यातील भाविकांची मोठी गर्दी होती. सांगली जिल्ह्यातील कडेगावात गेली दीडशे वर्षांपासून मोहरम सणात धार्मिक ऐक्य आणि सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न केला जात आहे. आजही परंपरा चालू वर्षाच्या मोहरम सणात दिसून आली. रविवार दिनांक सहा रोजी सकाळी पावसाळी वातावरणात आणि भर पावसात पारंपरिक पद्धतीने कडेपूर, शिवाजीनगर, विहापूर, सोहोली, निमसोड वै वगैरे गावातील मानकऱ्यांना वाजत गाजत आणण्यात आले. त्यानंतर विधिवत मानकऱ्यांच्या हस्ते पूजा अर्चा करून सकाळी अकरा वाजता मानाचा सात भाई ताबूत उचलण्यात आला. येथून भेटी सोहळ्यास प्रारंभ झाला. हा ताबूत वीज बोर्डाजवळ येऊन थांबला. तेथे देशपांडे, हकीम, शेटे यांचे ताबूत येऊन मिळाले. हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले. त्यानंतर बागवान, अत्तार, शेटे आणि अन्य उंच ताबूत मानाप्रमाणे उचलण्यात आले. त्यानंतर हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले. त्यानंतर पाटील यांचा भव्य मोठा आकर्षक ताबूत उचलण्यात आला. हा ताबूत उचलल्यानंतर ताबूतांच्या गळाभेटी सोहळ्यास खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला. यावेळी या हुसेन हक हुसेन, इमाम हुसेन जिंदाबाद, मौला अली जिंदाबादचा जयघोष करीत मानाचा सातभाई पाटील, बागवान, अत्तार, हकीम, देशपांडे या उंच ताबूतांच्या प्राथमिक भेटी बारा वाजता संपन्न झाल्या. या भेटी म्हणजे राम भरताची भेट म्हणून लोकांनी आकाशात फेटे टोप्या उंचावून त्यांचे स्वागत केले आणि भेटी सोहळ्याचा आनंद लुटला. जोरदार वाऱ्याच्या आणि पावसाच्या रिपरिपमध्ये झालेल्या गगनचुंबी ताबूतांच्या भेटी पाहताना भाविक मंत्रमुग्ध झाले. त्यानंतर हे सर्व ताबूत मानाप्रमाणे वाजत गाजत मुख्य भेटीच्या ठिकाणी सुरेश बाबा देशमुख चौक, मोहरम मैदानकडे निघाले. दरम्यान वाटेत तांबोळी व अन्य ताबूत सहभागी झाले.